नर्मदे हर, रामकृष्ण हरे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज आपल्याला बघायचा आहे, जे उत्तर वाहिनीबद्दल आपण म्हणतो ही कशाकरता केली जाते, कोण काय, प्रत्येकाचे मतं वेगवेगळे आहे, पण या व्हिडिओमधून अत्यंत ठोस असा पुरावा की कशामुळे केव्हाही या उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा चालू झाली, कशाकरता झाली, लगेचच तुमच्या मैयांच्या तोंडून आपण सविस्तर माहिती ऐकणार आहोत आणि खरी काय स्थिती आहे त्या उत्तर वाहिनी परिक्रमेची त्यातून आपल्याला माहिती होईल आणि त्याच नंतर आपल्याला उत्तर वाहिनी परिक्रमा करायची. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आज राघव नर्मदा परिक्रमा संकल्पित अन्नक्षेत्र आयोजित राघव नर्मदा बस परिक्रमा, त्याचप्रमाणे राघव नर्मदा उत्तर वाहिनी परिक्रमा. तर महत्त्वाचं सांगायचं म्हणजे नर्मदा माईची आपण मोठी परिक्रमा म्हणजे पूर्ण परिक्रमा तर बऱ्याच भाविकांनी केलेली आहेच आहे, पण उत्तर वाहिनी परिक्रमा सुद्धा अति महत्त्वाची आहे आणि तिचं महत्त्व म्हणजेच चैत्र महिन्यामध्येच आहे. का आहे आणि का उत्तर वाहिनी केली सा केली जाते, कशासाठी केली जाते, कोणी केली जाते आणि कोणत्या महिन्यामध्ये केली जाते, तर हे सगळीच माहिती आपल्याला उत्तर वाहिनी परिक्रमेमध्ये सगळ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या आयोजकांसोबत गेल्यावर ही माहिती मिळेलच असं सांगता येत नाहीये. काहींना माहिती मिळूही शकते, पण आज विशेषत्वाने मी तुम्हाला असं सांगणार आहे की आपण पाहतो ही उत्तर वाहिनी परिक्रमा ही काही चार दोन वर्षापासून आलेली नाहीये किंवा एक दोन एक दोन युगापासून आलेली नाहीये, तर ती अनेक युगापासून म्हणजेच अनेक कल्पांपासून उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा भाविक करता आहेत. पण आपल्याला आत्ता माहिती झालेली आहे, पण हिचा उल्लेख हा ग्रंथामध्ये आहे. ग्रंथामध्ये म्हणजेच स्कंद पुराणामध्ये उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा ही कोणी केली होती, तर एका राजाने, म्हणजे विशेष ती परिक्रमेची निर्मिती कशासाठी, तर एका राजाने आपल्या मुलीच्या लग्नासाठी ती परिक्रमा केली होती. आणि कारण आपण म्हणतो ना की एखाद्याचं लग्न होत नसेल तर आपण म्हणतो की हा मनुष्य त्याचं लग्न जमत नाहीये. मग पुरुष असेल म्हणजे मुलगा असेल मुलगी असेल तर लग्न जमत नाही. मग बाकीचे माणसं म्हणतात अरे देवाने काय बिन जोड्याचा पाठवलेला आहे का? बिन जोड्याचा तिथून पाठवलेला नसला तरी सुद्धा इथं वेळ लागतो योग येण्यासाठी, किंवा एखादा बिन जोड्याचा सुद्धा असतो. राजाची मुलगी बिन जोड्याची ब्रह्मदेवाने निर्माण केली होती आणि असं स्कंद पुराणामध्ये सांगितलं जातं. म्हणून तर राजाचं आणि ब्रह्मदेवाचं भांडण लागलं की माझ्या मुलीला का बिन जोड्याचं पाठवलं, तर तिला तिचं लग्न त्या युगात होणारच नव्हतं, नवे नवे तिला जोडच नव्हता, म्हणून राजाने वाद घातला आणि ब्रह्मदेवाने त्याच्यावर सांगितलं की तुझ्या मुलीचं लग्न होईल पण तुला उत्तर वाहिनी परिक्रमा करावी लागेल. कारण याची सविस्तर माहिती तुम्हाला नंतर परिक्रमेमध्ये मिळणारच आहे. म्हणून ज्यांचं, कारण आपण पाहतो की बरेच लोक म्हणतात की उत्तरवाहिनी परिक्रमा एक केली तर मोठ्या परिक्रमेचं पुण्य भेटतं, कुणी लोक म्हणतात तीन केल्या तर मोठ्या परिक्रमेचं पुण्य भेटतं. असा कुठे उल्लेख मी पाहिला नाही आणि असेल तर चांगलीच गोष्ट आहे. छोट्या परिक्रमेने जर मोठ्या परिक्रमेचं पुण्य भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे. पण त्याचं विशेष कारण हेच आहे की ज्यांचं लग्न जमत नाहीये, लग्न जमण्यामध्ये काही अडथळे येतात, तर ह्याच्यासाठी ती परिक्रमा केली जाते. आपले महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये आणि गुजरातमधल्या लोकांमध्ये हाच फरक आहे. आपण कधी उत्तरवाहिनी परिक्रमा करायला गेलात तर तिथं पाहिलं तुम्ही तर तिथं जास्तीत जास्त तरुण लोक गुजरातमधले परिक्रमा करतात आणि आपले इकडचे सगळे वयस्कर लोक तिथं परिक्रमा करतात. वयस्कर लोकांनी सुद्धा केली पाहिजे, पण कारण एकवीस किलोमीटर त्यांनाही पायी चालायला भेटतं, तोही आनंद त्यांना मिळतो आणि पुण्य सुद्धा संकलित होतं. पण त्या ठिकाणी जी उत्तरवाहिनी परिक्रमा आहे ही तरुण माणसाने केलीच पाहिजे आणि ज्याचं लग्न जमत नाहीये, जमत नाही म्हणूनच केली पाहिजे असं काही नाहीये, कारण जमण्यामध्ये काही अडथळे पुढे सुद्धा येऊ नये किंवा जमलेलं लग्न किंवा जमणार असलेलं लग्न सुद्धा ते कडेपर्यंत गेलं पाहिजे, ह्याच्यासाठी सुद्धा आपण उत्तरवाहिनी परिक्रमा करणं खूप गरजेचं आहे. म्हणून हे प्रत्येक तरुण माणसाने करणं गरजेचं आहे. वयस्कर माणसासाठी सगळ्या साधना आहेत, मग तरुण माणसासाठी काही साधना नाही का? तरुण माणसासाठी हीच एक विशेष साधना आहे आणि ही तरुण माणसानेच केली पाहिजे, म्हणजे वयस्कर माणसाने सुद्धा केली पाहिजे. पण गुजरातमधले जास्तीत जास्त तरुण लोक ही परिक्रमा करतात, म्हणून आपल्या महाराष्ट्रामधल्या सुद्धा सुद्धा लोकांनी मुलगा असेल मुलगी असेल लग्नाच्या अगोदर एकदा तरी हा अनुभव घेऊन बघा की ती परिक्रमा केल्यानंतर, पण ती परिक्रमा नुसतं गेलं, गाडीतून उतरलं आणि चक्कर मारून आलं आणि झालं, नर्मदेहर झाली परिक्रमा, अशी चालत नाहीये. कोणत्याही आपल्या धर्मामध्ये, या सनातन हिंदू धर्मामध्ये, भागवत धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला विधिविधान आहे. म्हणून या परिक्रमेला सुद्धा संकल्प असतो, याला सुरुवातीला संकल्प असतो, नंतर सुद्धा सोड संकल्प असतो, त्याच्याशिवाय पुण्यप्राप्ती फलप्राप्ती भेटत नाही. म्हणून आपण ती परिक्रमा करत असताना संकल्प करून करणं गरजेचं असतं. आपल्यासोबत जे भाविक येतात राघव नर्मदा परिक्रमेमध्ये, तर त्या भाविकांचा आपण विधिवत संकल्प करून घेतो आणि सोड संकल्प सुद्धा करून घेतो. त्याच्यानंतर अनेक भाविकांनी की बऱ्याच वर्षापासून ज्यांचं लग्न रखडलेलं आहे त्यांचे लग्न झालेले त्यांनी अनुभव आम्हाला स्वतः फोन करून नंतर सांगितलेले आहेत की उत्तरवाहिनी परिक्रमा आम्ही तुमच्यासोबत केली आणि आम-, आम्हाला असं अनुभव आला की आमचं लग्न जमलं किंवा झालं सुद्धा. म्हणून अशा असं हे महत्वाची हे विधान आणि हे विधी अशा पद्धतीचं आहे की उत्तरवाहिनी परिक्रमा ही लग्न जमण्यासाठी विशेषत्वाने केली जाते. म्हणून ज्या भाविकांना असं वाटतं की आपलं लग्न जमत नाही म्हणून नाही किंवा जमावं आणि जमल्यानंतर सुद्धा ते व्यवस्थित पूर्णत्वाला जावं ह्याच्यासाठी ती परिक्रमा करण्यासाठी भाविकांनी संपर्क करावा. कारण आपण आता याच महिन्यामध्ये म्हणजे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस असा कालावधी पाच दिवसाचा आपला आहे. ए सी बस असेल, राहण्याची व्यवस्था सुद्धा ए सी रूममध्ये असेल, म्हणून अशा पद्धतीने, कारण गरमी जास्त असल्यामुळे म्हणून, आणि जेवण वगैरे हे तर सगळं दोन टाईम जेवण, चहा, नाश्ता हे सगळं तर असतंच असतं. म्हणून अशा पद्धतीने जे इच्छुक असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करावा, कारण आपल्याला तिथं सुद्धा गर्दी खूप वाढते. तर रूम वगैरे बुक करण्यासाठी नंतर गर्दी जास्त झाली किंवा रूम दुसऱ्यांनी बुक केलं तर आपल्याला भेटणं अशक्य होतं किंवा जास्त खर्च त्यामध्ये येतो. म्हणून लवकरात लवकर बुकिंग करावे, म्हणजे तुमच्या नावच्या लगेच त्या ठिकाणी आपल्याला रूम बुक करता येईल. म्हणून भाविकांनी हे स्क्रीनवरती जे नंबर आहे त्याच्यावरती जरूर महाराजांना फोन करावा आणि फोन करून आपलं नाव आजच नोंद करावं की जेणेकरून आपल्याला सुद्धा ती उत्तर वाहिनी एकवीस किलोमीटरची परिक्रमा आपल्याला करता येईल. कारण यावर्षी गुजरात सरकारचा सुद्धा असं इच्छा आहे की जसं उत्तर प्रदेशमध्ये आपण प्रयागराजचा कुंभ पाहिला तर तो कुंभमेळा कितीतरी शंभर वर्षापेक्षा जास्त वर्षाने तो कुंभमेळा तो योग आलेला होता आणि त्या योगामध्ये असं नियोजन होतं. तर त्यांचं असं मत आहे की योगी असं करू शकतो तर मोदी असं का करू शकत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांनी खूप सुंदर त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आपण फक्त बघण्यासाठी तरी त्या ठिकाणी येऊ शकता. खूप सुंदर लाईट वगैरे खूप, आम्ही सुद्धा स्वतः त्या ठिकाणी जाऊन आलो. एक परिक्रमा आमची झालेली आहे या याच चैत्रामधली, पाडव्याच्या दिवशीच ती पहिली परिक्रमा पहिल्याच दिवशी झाली. आणि व्हिडिओ सुद्धा तुम्ही स्टेटस वगैरे पाहिलं असेल, खूप गर्दी त्या ठिकाणी होती, अजूनही तिथे भयंकर गर्दी आहे. आणि म्हणून आपण लवकरात लवकर बुकिंग करावं. जास्त काही न बोलता या ठिकाणी थांबते. नर्मदे हर.